बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजेच्या सुमारास तालुक्यातील कोडीत परिसरातील तेल्यामहू गावात अज्ञातांनी एका सव्वीस वर्षीय तरुणाचा निर्घृण खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. नानसिंह सोजा पावरा वय सव्वीस असे मयत तरुणाचे नाव आहे. सदर घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून दुपारी अडीच वाजेच्या सुमारास तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या प्रकरणी लक्ष्मण सोजा पावरा वय एकोणतीस राहणार तेल्यामहू यांनी फिर्याद दाखल केली आहे. दाखल फिर्यादीनुसार मयत नानसिंह पावरा हा अकरा सप्टेंबर रोजी सकाळी मोबाईल दुरुस्तीसाठी बोराडी येथे गेला होता. त्यानंतर संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास तो गावात परतला, मात्र रात्री घरी न आल्याने कुटुंबीय चिंताग्रस्त झाले. दरम्यान दुसऱ्या दिवशी बारा सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजता गावाजवळील पुलाजवळ नानसिंग पावरा खड्ड्यात जखमी अवस्थेत पडलेला आढळून आला. घटनेची माहिती गावात वाऱ्यासारखी पसरल्याने एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच तालुका पोलीस पथकासह उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली, तसेच फॉरेन्सिक पथकाला पाचारण केले. दरम्यान नातेवाईकांनी दुपारी साडेबारा वाजता शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात हलविले असता डॉक्टर राहुल रामोळे यांनी नानसिंह पावरा यास मृत घोषित केले. नानसिंह पावरा यांच्या पोटावर सहा ठिकाणी तसेच डोक्याच्या मागील बाजूस धारदार शस्त्राने वार केल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी पोलिसात अज्ञात व्यक्तीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शिरपूर पोलीस करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.